आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरातील चांडक प्लॉट भागातील व परिसरातील नागरिकांनी केलेल्या विनंतीवर रेल्वे पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधण्यात आला. या पुलाचे लोकार्पण अंजुम कांदे यांनी केले. Chandak plot, ST colony, Gandhinagar, Bholenagar market या परिसरातील नागरिकांकरिता हा प्रमुख रस्ता असून नदीला पूर आल्यानंतर या भागातील नागरिकांना शहरात येण्या जाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. मागील वर्षी नदीला आलेल्या पुरानंतर सदर परिस्थिती उद्भवली असता चांडक प्लॉट येथील रहिवाशांनी अंजुम कांदे यांना पूल बांधून देण्याची विनंती केली होती. अंजुम कांदे यांनी यावेळी स्वतः चांडक प्लॉट येथे जाऊन रस्ता पाहणी केली होती. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यानंतर आमदार सुहास कांदे यांच्याकडे सर्व परिस्थिती सांगितल्यानंतर सदर पूल मंजूर झाला आणि आज तो पूर्ण झाला असून लोकांच्या वापरासाठी त्याचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी पुलावरती रांगोळी काढण्यात आली होती. फुग्यांनी पूल सजवण्यात आला होता. याप्रसंगी बोलताना नाना जाधव यांनी आमच्यासाठी हा पूल म्हणजे संजीवनी ठरणार आहे, यामुळे आमच्या अनेक समस्या दूर होणार आहेत म्हणून आमदार सुहास कांदे यांचे संपूर्ण परिसराच्या नागरिकांच्या वतीने आभार मानण्यात आले. महावीर पारख यांनी आपल्या मनोगतात आमदार सुहास कांदे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत नांदगाव शहरात मोठा विकास घडवून आणल्याचे सांगितले. अंजुम कांदे यांनी आपण आमच्यावर विश्वास ठेवला, आपल्यासाठी काम करणे हे आमचे कर्तव्य आहे आणि म्हणूनच हा पूल झाल्याचा आपल्याला जेवढा आनंद होतोय तेवढा आम्हाला सुद्धा होत आहे असे मत व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील, चेतन पाटील, काका सोळसे, डॉक्टर सुनील तुसे, राजाभाऊ जगताप, भारतीय जनता पार्टीचे दत्तराज छाजेड, डॉक्टर यशवंत जाधव, सागर हिरे, प्रकाश शिंदे, नांदगाव शहर प्रमुख सुनील जाधव, समाधान पाटील, बाळासाहेब शेवरे, साईनाथ पवार, मनोज चोपडे, चेतन शिंदे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई जगताप, मनमाड शहर प्रमुख संगीताताई बागुल, नांदगाव शहर प्रमुख रोहिणी मोरे आदींसह परिसरातील रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण काळे, नांदगाव.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना सर्वांच्या सहमतीने आणि सगळ्या टेक्निकल प्रॉब्लेम्सला लक्षात घेऊन हा पूल ॲक्च्युली डिझाईन केला गेला पाहिजे होता आणि तो तसाच झालेला आहे. विशेष सर्वांनी तर ह्याच्या फॉलोअप घेतलेलंच आहे. निवेदनं मला वाटतं बरीच आली होती, पण विशेष आभार पारख सरांचे की त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे या गोष्टींचा आणि त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही आपल्याला. या विषयाला हात घालणारी व्यक्ती आपण विसरून चालणार नाही आणि तो म्हणजे माझा भाऊ नाना. त्याने <laughs> ह्या निमित्ताने मी अण्णांतर्फे आणि आमच्या पूर्ण कांदे कुटुंबियांतर्फे तुमचे सर्वांचे आभार मानायला मागे फिरणार नाही, कारण दुसऱ्यांदा एवढ्या मताधिक्यांनी तुम्ही सर्वांनी अण्णांना निवडून दिलेलं आहे. फक्त मताधिक्यांनी निवडूनच नाही दिलेलं, तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने विजयंतीवर अण्णांची जी एक नियुक्ती झालेली आहे, राज्यमंत्री दर्जा आपल्या नांदगाव तालुक्याला मिळालेला आहे, ही सर्व तुमचीच.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.